हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. सकाळी सकाळी छान राजनंदिनी तयार झाले. वाजले आता 8 वाजलेत आणि आम्ही चाललेलो आहोत, आम्ही चाललो आहे देवदर्शनासाठी. आणि कुठे चाललो आहे ते तुम्हाला कळेलच पुढे, आणि का चाललो आहे ते पण सांगते. तर आता सगळं आवरलं आहे, बॅग वगैरे पॅक केल्यात. आमच्यासोबत अजून बिल्डिंगमधले 2 कपल्स आहेत आणि आम्ही असं 3 कपल्स मिळून आणि आमची चिल्ली पिल्ली घेऊन चाललेलो आहोत. आवरून घेते मी आधी. चहा वगैरे घ्यायचं चालू आहे आता. राजनंदिनी पण छान तयार झाले, तिला ड्रेस घातला तिच्या पप्पाने आणलेला. आणि चला आवरून घेते. खाली चालले, गाडी आणायला गेलेत आणि मैत्रीण आहे तिच्याकडे जाऊन थांबते. राजनंदिनी, मी, तिचे पप्पा तयार झाले, बॅग्स वगैरे रेडी आहेत. आता आधी खाली जातो. ए आमची धनू आजारी आहे. हे ग, कुठे चालले पिल्लू? कुठे चाललीस? माऊसोबत? माऊसोबत चालली? विचार करायला लागले. थांबा. तर आमचं 7चं प्लॅनिंग होतं, 7 वाजता निघणार होतो, वाजलेत आता 9. आणि आता पुढचं सगळं थोडंसं हे चेंज होणार आपलं. तिला झोप आली असणार, लवकर उठले ना आज. मग आता गाडी आणायला गेले, ती आले की मग निघणार. नरेंद्र पण यायला लागले आता. ओ रे बाळा, काय झालं? जाऊया की आपण, जायचं आहे, जायचं आहे. हो, ड्रेस ड्रेस दाखव, ड्रेस दाखव पप्पाने आणलेला, ड्रेस दाखव पप्पाने आणलेला. किती छान छान आणलाय, छान आणलाय ना. त्या दिवशी तिला ते सॉक्स काढायचे आहेत, ते बघ. ही अशी सॉक्स अजिबात ठेवत नाही.
सॉक्स थंडी वाजायला लागली की पाऊस बघ.
हाय कर तू, हाय कर, हाय हाय. ओ कुठे चाललाय नरेंद्र?
जातो पुन्हा खायला.
पुन्हा खायला या. आम्ही चाललो अक्कलकोटला आणि त्याच्यासोबतच जर वेळ भेटला, कसं होईल ॲडजस्ट त्याच्याप्रमाणे आजूबाजूचे पण देवस्थान वगैरे जे काय असतील ते बघून येणार. आणि काय झालं की रात्री झोपताना असं सहजच मी नरेंद्रांना म्हणाले की अक्कलकोटला जाऊयात का. आधी पण प्लॅन होताच आमचा, पण पावसामुळे शक्य होत नव्हतं. आणि मग मी रात्री झोपताना असंच नरेंद्रांना म्हणलं की अक्कलकोटला जाऊयात का. नरेंद्र मला म्हणाले की अगं सकाळी माझ्या डोक्यात पण तो विचार आला होता. म्हणून चला जाऊयात तर जाऊयात म्हणून मग लगेच हिला पण मी फोन केला, मग ही पण रेडी झाली. मग सोबत अजून एक मैत्रीण आहे, ती तर जाणारच होती, आता त्यांचं ठरलेलंच होतं. मग तिला विचारलं तर ती पण रेडी झाली. काय झालं, बोलायला नको मी, नको बोलायला? हां काय काय झालं, काय झालं सांग, बोलू काय नको मी एवढं सांग मला. बाय, तू बोलणार आहेस होय? तू बोलणार? उठा उठा, मावकडे जा, मावकडे जातो. तर मग अचानक प्लॅन केला, सगळं जुळून आलं, लगेच गाडी वगैरे अरेंज केली. आणि हिला तर काय कधी पण सांगितलं तर ती रेडीच असते अक्कलकोटला यायला, त्यामुळे मला माहीत होतं म्हणून मी हिला आधी कॉल केला. तर आता आमचं फायनल झालं आणि चाललो आहे. गाडी कधी येते बघूयात. 7च्या तर 9:30 झालेत. जाऊन स्टे असणार आहे आज अक्कलकोटमध्ये, त्यामुळे जाताना मे बी कदाचित आम्ही तुळजापूर करून अक्कलकोटला आणि मग बाकी सगळं असं करणार आहोत. तर स्टेट येऊन हळू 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 या, हळू या. शी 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 शी, घाण, सगळं घाण झाले सॉक्स. हां <laughs> टप्पावर बसवा हिला बी आणि त्या बॅगला पण.
एक एक ड्रेस आणि जर एक्स्ट्राचा मुक्काम झाला तर एक एक ड्रेस ठेवलाय काय?
हाय की ठेवलाय की. सगळ्यांचं काहीतरी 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 आहे. हसायला तिचं तोंड बघ, तिचं तोंड बघ की.
असं का? ओ मॅडम.
असं तुला शांत बसून बघून सवय नाही आम्हाला. सकाळी 7 वाजता निघणारे आम्ही निघालेलो आहोत कोल्हापूरमधून बाहेर 9:30-10 वाजता.
हो हो.
आणि ते एकमेव जबाबदार व्यक्तिमत्व, बेजबाबदार हे आहे, ते इथे बसले समोर जाऊन, हिच्यामुळे लेट झालाय आम्हाला.
हा बर बर बर. ओके. हा हा बरोबर बरोबर.
हा आडवा झाला बघ लगेच. तर आणि हा मेंबर जो आहे जरासं तब्येत बिघडल्यामुळे मेडिकलमध्ये जाऊन आले. सुरुवातच अशी झाली आमच्या ट्रिपची छान छान.
पाहिजेत आपला.
अजून पूर्ण प्रवासातला 5% पण झालेला नाही आमचा.
ती बोलते
अजून आम्ही कुठे आहे आता? अंकलीमध्ये आहे ना?
बोलते, कॅमेरा ऑन कॅमेरा बोलते.
होय. मग हे बघ, कधी असं वाटलं होतं मला की आम्ही लवकर जाऊन पोहोचू, मग संध्याकाळी मस्त तिथे जाऊन जरा फिरू अक्कलकोटमध्ये. पण ते बहुतेक आम्हाला उशीर होणार, तुळजापूर करून जाऊन पोहोचायला थोडा उशीर होणार, त्यामुळे झोपायलाच जातो असं वाटतंय मला.
सकाळी निघायलाच उशीर झाला आम्हाला, त्याच्यामुळे पुढचं सगळं प्लॅनिंग चेंज झालं आमचं. आणि मग सगळ्यात आधी आम्ही गेलो पंढरपूरला. जसं पंढरपूरमध्ये गेलो आणि ते वारकरी वगैरे दिसले ना, मला माझ्या आजोबांची फार आठवण आली, कारण कायम मी त्यांना याच वेशभूषेत बघायचे आणि जोपर्यंत ते होते त्यांनी कधीच वारी चुकवली नव्हती. गाडी पार्क करण्यासाठी आम्ही जात होतो आणि नेमकं एका चौकामध्ये आमची गाडी बंद पडली, स्टार्टच होत नव्हती आणि इतका गोंधळ झाला होता त्यावेळेस. समोरसुद्धा ट्रॅफिक आणि मागेसुद्धा ट्रॅफिक. तर काही वेळाने स्टार्ट झाली गाडी आणि आम्ही पुन्हा निघालो.
आज अक्कलकोटच करूया, पुढे तुळजापूरला जायला नको, उद्या करूया तुळजापूर.
चल ग. तर अशा तऱ्हेने आम्ही पोहोचलेलो आहोत पंढरपूरमध्ये. पहिल्यांदा दर्शन घेणार आहे आणि प्लॅनमध्ये नव्हतं आमच्या पंढरपूर, पण ते अचानक काल रात्री ठरलं की पंढरपूरला पण जायचं. आता पार्किंगला गाडी लावली आणि दर्शन घ्यायला चाललोय आम्ही. मॅडम आमच्या आजारी आहे, त्यामुळे जरा मूड ऑफ आहे. आमचं मेन माणूस दंगा घालणारा आजारी पडले.
त्यांनी फोडला, मी बघितलं तर याचा हात लागलेला.
नाही गुंडे.
तरी इकडे पाऊस पडायला वाटतं, उन्हाचं बाई गरम वाटायला लागले.
नाही आहे इकडं कुठं पाऊस?
पावसाळ्यात पाऊस पडत.
वनवासी भाग.
ते पूर्वीच्या काळात की नाही इथं पाऊस वगैरे व्हायचा नाही, त्या ह्याच्यात देवस्थान हे केली होती.
लाव बाबा लाव.
लाव बाळा याला.
अरे वा, <laughs> किती गोड दिसायला लागलाय. अरे नको बास, नको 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 बास बाबा. किती होते त्याला? किती द्यायची त्याला?
किती दादा? 10 रुपये. हो ना. काय करू सांगा?
आमचं मुखदर्शन झालेलं आहे. मुखदर्शन घेतलंय आम्ही आणि आता निघालोय अक्कलकोटला. आता जाऊन तिथे स्टे करणार आणि त्याच्यानंतर मग उद्या अक्कलकोट दर्शन, बाकी तुळजापूर वगैरे उद्या करणार आहे. बऱ्यापैकी एवढी पण जास्त गर्दी नाही आहे. आता बघू काय काय इथे थोडं फिरत फिरत मग आम्ही जाऊ पुन्हा अक्कलकोटला.
आपण 10 रुपयेच खावा.
ओके, दिवसाला 2 ना?
रात्री पाण्यात भिजवा स्वच्छ, सकाळी लक्ष देतो.
यात काय फरक आहे?
हे काय नाही, छान माल, हा पण छान माल आहे.
पाव किलो घेऊ
हे कसं म्हणला?
50 रुपये.
50 रुपये पाव किलो. घे
का अर्धा घेऊ?
बोला मावशी.
पाव घे,
अर्धा किलो येतं 100 रुपये.
80 रुपये तुम्हाला, 90 रुपये गेला आज.
बर घे. पाव भरपूर होतं हे, अर्धा पाव झालं.
हां, 90 केलं तुम्हाला 80 रुपये अर्धा.
आपण खातोय की मला ह्याच्यात खाला. अर्धा किलो द्या.
हां, नाही नाही, खीर नाही मिळत.
ते कुठे गेली?
खीर 120 रुपये किलो आहे आणि दलिया पाहिजे 50 रुपये किलो आहे.
एक गुंड्या काय पाहिजे पिल्लूला आमच्या अजून?
दलिया ते खपली गव्हात नसतो दलिया.
शोना.
80 रुपये.
तर जसं या नदीपाशी आलो तेव्हा एकदम माझ्या डोक्यात जर कुठलं सॉन्ग आठवलं असेल तर ते चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी ते सॉन्ग, आणि मला ते खूप आवडतं. खरं सांगू तर ही माझी स्वप्न होती. मला पंढरपूरला एकदा यायचंच होतं, अक्कलकोटला यायचं होतं, तुळजापूरला तर मी एकदा येऊन गेले होते. प्रवास भरपूर प्रवास झाला आमचा आणि आता चार्जअप झालेले आहे धनश्री. <laughs> तर जेवायला आलोय, आधी जेवून घेतो आणि मग पुन्हा प्रवास सुरू. <laughs> जेवण झालेलं आहे पण माझ्या मोबाईलचं ना चार्जिंग संपत आलं आहे आणि मी नेमकं चार्जर विसरून आले आणि इथे लाईट नाही आहे, नाहीतर हॉटेलमध्ये लावलं असतं इथे लाईट चार्जिंगला. तर त्याच्यामुळे आता प्रॉब्लेम झाला. 20% शिल्लक आहे. आता जाईपर्यंत अक्कलकोटपर्यंत तेवढं शिल्लक राहिलं पाहिजे. आणि गाडीत मी नेमकं असं व्हायला लागलं त्याचं काहीतरी USBचा काहीतरी इश्यू झाला आहे, त्यामुळे गाडीत पण चार्जिंग लावता नाही येते मला. जेवण तर असं तिखट होतं बाबा बाबा बाबा. चला इकडे या हंबाकडे. गेला हंबा. हंबा काय आहे ते? काय आहे? हंबा आहे? ये म्हणा, या ये ये हंबा. नमस्ते कर हंबाला, नमस्ते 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 नमस्ते. मग नरेंद्र, कसा झाला प्रवास आतापर्यंत?
छान झाला.
छान झाला?
पहिल्यांदा पंढरपूरला आलो आयुष्यात, पहिल्यांदा लेकीला घेऊन.
लेकीला घेऊन दे पण.
पहिल्यांदा अक्कलकोटला जाणार, तुळजापूरला पहिल्यांदा जाणार.
येस, हिला सगळीकडे चालायचं असतं सध्या, खाली उतरून. सॉक्स घातलेले काढून फेकली. आ काय ते क्यूट दिसायला लागले पण या ह्याच्यात.
टाकू टाकू तुला टाकू टाकू. या या सगळी येऊ द्यात. काय करू द्या?
<laughs> जोर लगा के. काय आलं? ओय तर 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 सोलापूरमध्ये येऊन पोहोचलोय आणि आता CNG साठी इथे थांबलोय वेट करत. त्यात गाडीचं काय थोडंसं इश्यू झालाय, मध्ये मध्ये बंद पडतीये. <laughs> तो कुठे आहे विहान?
गाडी.
आणि आता जाऊन कधी जरासं पाठ आडवी करत झाले, कारण गाडीत बसून बसून खूप त्रास व्हायला लागलाय. आणि त्यात राजनंदिनी झोपली आहे, किती वेळ झाला तिला मांडीवर घेऊन बसले होते आणि हलताच येत नव्हतं अजिबात मला, त्यामुळे अशी पाठ वगैरे दुखते, कधी जाऊन अशी झोपतेच झाले. पण आता गेल्यावरती हिची झोप छान झालेली असणार आहे, त्याच्यामुळे मला काही झोपायला भेटणार नाही लगेच.
मी
तर पंढरपूरवरून आम्ही निघालो आणि पाहिलं असेलच तुम्ही आता काय काय केलं ते. आम्ही तिथून निघाल्यानंतर गाडी मध्ये एक दोन वेळा बंद पडली आणि मेन ट्रॅफिकमध्येच एकदा तरी अशी झाली बंद आणि काहीतरी इश्यू झाला आहे, तो आता उद्या करून घेऊ व्यवस्थित आम्ही. आणि तिथून निघालो आणि इकडे येऊन पोहोचलो अक्कलकोटमध्ये. बघते तर इथे पाऊस खूप, मला वाटलं इकडे पाऊस नसणार म्हणून छत्री पण घेऊन आले नाही मी. आणि खूप पाऊस इकडे आणि पाणी वगैरे सगळं साचलेलं. आता मग रूम आम्हाला बघायच्या होत्या, तर ऑलरेडी माझी मैत्रीण एकदा येऊन गेलेली होती जिथं आता मी राहतोय. तर इथे आलो, मग परत म्हटलं की चला भक्त निवासचं पाहूया, तर तिथे सुद्धा जाऊन पाहिलं तर ते फुल होतं कम्प्लीट, तिथेही नाही भेटली रूम. त्याच्यानंतर अजून एक माणूस भेटला, तो घेऊन गेला आम्हाला, तर तिथे कॉमनमध्ये आम्हाला राहायला त्यांनी सांगितलं. मग आम्हाला ते तसं नको होतं. अजून दुसरीकडे रूम बघितली, ते पण नाही झालं, तिथे पण फुल होत्या. पावसातून आम्ही फिरत होतो. नशीब मी काय काय साहित्य म्हणजे येताना घेऊन आलं राजनंदिनीचं सगळं पांघरून वगैरे, त्यानंतर स्कार्फ्स असं सगळं घेऊन आलेलं, त्यामुळे तिला कवर केलं आणि बाकी आम्ही भिजत भिजतच आलो. येऊन इथे आता येऊन फ्रेश झालो छान. आणि आम्हाला महाप्रसाद नाही काय म्हणतात त्याला, देवाच्या इथं अन्नछत्र, अन्नछत्राच्या इथे जेवायची इच्छा होती. अन्नछत्रामध्ये मी खूप आधी जेवले होते, त्याच्यानंतर कधी परत खाल्लेलं नाही आहे. आणि मला असं कळलं की छान जेवण असतं म्हणून मला जेवायला जायचं होतं, बट इतकं थकलो होतो ना आणि त्यात प्रवास करून पाठ वगैरे दुखत होती आणि पुन्हा बाहेर जायचं तर राजनंदिनीला घेऊन म्हटलं कशाला उगाच एवढ्या गर्दीमध्ये वगैरे, म्हणून मग कॅन्सल केलं जायचं. आणि यांनाच म्हटलं की तुम्ही जेवण घेऊन या. मग हे लोक गेले जेंट्स आणि जेवण वगैरे तिथे करून खानावळमध्ये मस्त जेवण घेऊन आले. खूप छान होत्या चपाती भाजी आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे असं जेवलो आहे आता इथे. आणि आता झोपणार, सकाळी लवकर उठून आवरून पुन्हा मग मंदिरला. अजून मंदिरमध्ये गेलेलो नाही आम्ही, उद्या जाणार आहोत मंदिरला. मग उद्या सकाळी आवरून मंदिर करून जमल्यास गाणगापूर वगैरे असं सगळं प्लॅन आहे आमचा.
बघू, तुम्हाला सुद्धा दर्शन घडवून देते. आणि बाकी छान म्हणजे बहुतेक स्वामींची इच्छा आहे, आम्ही किती कष्ट करून आणि किती करून येतोय बघूयात असं असेल. कारण मला वाटलं होतं की मस्त निवांत होईल सगळं, पण नाही, पाऊस वगैरे असल्यामुळे थोडी खूप थोडी म्हणण्यापेक्षा खूपच दगदग झाली आमची. पण फायनली मला आनंद इतका होतोय ना की मी ना असं तुम्ही पाहिलं असेलच, मी खूप देवदेव असं जास्त करत नाही. म्हणजे माझी श्रद्धा आहे देवावर खूप, पण मी असं खूपच जास्त देव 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 असं नसतं माझं, मनापासून मानते मी. आणि स्वामींबद्दल तर माझ्या बहिणीकडूनच जास्त मला समजलं होतं. आज इथे येऊन ना मला इतकं भारी वाटतंय, कधी सकाळ होईल आणि कधी मंदिरामध्ये जाते असं झालंय. देऊळ बंद पिक्चर पाहिल्यानंतर खूप इच्छा होती इकडे यायची मंदिरमध्ये. फायनली आज ती पूर्ण होते. आज नाही, सॉरी, उद्या. मी अंधश्रद्धेवर असं विश्वास नाही ठेवत, पण काय माहीत मला या गोष्टीवरती विश्वास म्हणजे स्वामींबद्दल ना अजून जास्त मला त्यांच्याबद्दल जाणून घेण्याबद्दल किंवा जास्त मला ज्ञान इतकं नाही आहे खरं सांगायचं तर, पण अजून जाणून घ्यायला खूप आवडेल. आणि काल बऱ्याच दिवसांपासून गेले 1.5 महिन्यांना माझं काम होत नव्हतं, जवळजवळ 1.5 महिना, आणि मला त्या गोष्टीचं थोडंसं टेन्शन होतं. आणि नेमकं आम्ही निघणार आणि त्याच्या आदल्या दिवशीच बरोबर, म्हणजे आज सकाळी आम्ही निघलो, तर काल रात्री ते जे माझं काम होतं ते झालं. त्यामुळे आता ते वेळ म्हणावं किंवा काय मी सांगू शकत नाही एक्झॅक्टली, पण मला ना अनुभव आल्यासारखं झालं ते, त्यामुळे खरंच खूप खुश आहे मी. आणि येस, आता बाकी बघू पुढचं काय काय अजून रुटीन आहे ते कळेलच तुम्हाला. तर आता झोपते कारण ना खूप वैताग आला दिवसभर. ती अशीच करते, सारखं फेकते, फेकून मारते, तिच्या हातात देऊ नका. तर चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.